बोगस ऑनलाईन पेमेंट करून दुकानदारास फसविणारा भामटा पोलिसांच्या जाळ्यात. कपडे खरेदी करून बनावट UPI आयडीचा वापर करत 20 हजारांची फसवणूक केलेल्या युवकाला काही तासांतच पिंपळगाव पोलिसांनी बेड्या ठोकत जेरबंद करत दुकानदाराचे पैसे परत केले. दरम्यान पिंपळगाव पोलिसांनी दाखवलेल्या सतर्कतेचे कापड व्यापाऱ्यांकडून कौतुक होत आहे. याबाबत अधिक माहिती अशी की पिंपळगाव शहरातील मेन रोडला असलेल्या सहज ॲपेरल्स या दुकानात संशयित आरोपी यासीन शेख गोवंडी मुंबई येथील ग्राहकाने 11,500 रुपयांचे रेडीमेड कपडे खरेदी केले आणि दुकानदारास मी दुबईवरून आलो आहे असे सांगत 20,000 रुपये ट्रान्सफर केल्याचा बोगस मेसेज केला. यामध्ये त्याने बनावट UPI आयडीचा वापर केला आणि कपड्यांसह 8,500 रोख रक्कम दुकानदार सोनी यांच्याकडून घेतली. मात्र काही तासांतच दुकानदारास असे निदर्शनास आले की सदर पेमेंट फेक असून असे कुठलेही पेमेंट आलेले नाही. आपली फसवणूक झाली आहे असे कळताच दुकानदार सचिन सोनी यांनी पिंपळगाव पोलीस ठाण्यात धाव घेतली व सदर प्रकार सांगत तक्रार दाखल केली. तात्काळ पिंपळगाव पोलीस निरीक्षक दुर्गेश तिवारी यांनी तपासाची चक्र फिरवली असता सदर गुन्हेगारास नाशिक शहरातून ताब्यात घेतले. दरम्यान नाशिक शहर परिसरात देखील त्याने असे फसवणुकीचे प्रकार केल्याने तो सहजच पोलिसांच्या जाळ्यात सापडला. यासाठी पोलीस नाईक राहुल गांगुर्डे, बाबा पगारे यांनी पोलीस निरीक्षक दुर्गेश तिवारी यांच्या मार्गदर्शनाखाली सदर गुन्ह्याचा छडा लावून पैसे वसूल केले व सदर रक्कम दुकानदारास परत केली. दरम्यान सदर गुन्हेगाराने नाशिक जिल्ह्यात अनेक फसवणुकीचे गुन्हे केल्याचे उघडकीस आले आहे. याबाबत अधिक तपास पिंपळगाव पोलीस करत आहेत.
काय प्रकार घडला होता?
शनिवार दिनांक 4 मे 2024 रोजी, वार शनिवार, माझ्या दुकानात सहज ॲपरल्समध्ये अज्ञात इसम दुपारी आला माझ्या काउंटरला. माझी मुलगी, माझा स्टाफ होता. त्यांनी दुकानातून खरेदी केली. 11,500 रुपयाची खरेदी केली. त्यापैकी त्यांनी सगळं आपल्या इंग्लिशमध्ये बोललं, मी दुबईचा, असं तसं सगळं सांगितलं आणि त्यांनी आपली एक खोटं UTR हे तयार करून मला तो नंतर मी पण आलो, मला त्यांनी ते सगळं दाखवलं, 20,000 रुपयाचं ट्रान्झॅक्शन केल्याचं आणि वरतून माझ्याकडून 8,500 रुपये तो घेऊन गेला. अशी टोटल 20,000 रुपयाची फसवणूक झाली. फसवणूक झाल्यानंतर माझ्या एक अर्धा एक तासातच लक्षात आलं. सदर इस्माशी मी फोनवर कॉन्टॅक्ट केला, संभाषण केलं. त्यांनी सांगितलं का मी येतो, पण मी त्याची वाट बघितली, तो काही आला नाही. दोन वेळेस त्याच्याशी संपर्क साधला. मग कॅमेऱ्यात वगैरे चेक करून मी आपल्या पोलीस स्टेशनला तिवारी साहेबांकडे गेलो, त्यांच्याशी संवाद साधला, त्यांना सगळं दाखवलं. त्यांनी लगेच वरिष्ठांशी हे संपर्क साधून त्याचं शहानिशा केलं तर ती फेक होती. सदर व्यक्ती आजपर्यंत 27 ठिकाणी त्यांनी हे सगळं कार्य केलेलं आहे.
आत्ताच 2 दिवसापूर्वी नाशिकला जॉकीच्या स्टोर्समध्ये पण असाच प्रकारचं केलेलं होतं. आडगाव पोलीस ठाण्यामध्ये त्याची यूट्यूबच्या माध्यमातून चॅनलवर न्यूज आलेली होती. त्या पद्धतीने मी सगळा तपास केल्यानंतर संदर्भातील व्यक्ती तीच होती असं निदर्शनास आल्यानंतर मी तिवारी साहेबांशी संपर्क केला. तिवारी साहेबांनी राहुल दादा व आबा पगारे दादा यांच्या माध्यमातून माझ्याबरोबर दोन पोलीस सिक्युरिटी गार्ड दिले व नाशिकला जाऊन त्याच्याशी संवाद साधून त्याच्याकडून माझी जी रक्कम जी काही झालेली होती ती मला परत मिळाली. यांचं सगळ्या तिवारी साहेबांचं, राहुल दादा गांगुर्डे दादा आणि आबा पगारे दादा यांच्या मार्गदर्शनामुळं माझी झालेली नुकसान मला परत मिळाली. त्याबद्दल मी आपल्या पिंपळगाव पोलीस स्टेशनचे आणि ज्यांनी ज्यांनी मला सहकार्य केलं त्या सगळ्यांचे मी आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.